नमस्कार माझं नाव योगेश मयेकर ह्या सर्व पालेभाज्या माशाच्या पाण्यावर पिकलेल्या आहेत तुम्ही बघत असाल तर मागे तिथे आपल्याकडे फिश टँक्स आहेत या फिश टँक्समध्ये आपल्याकडे मासे आहेत ज्यांना आपण रोज खायला घालतो चांगल्या प्रतीचं चा खायला घालतो आणि ती जी त्यांची जी विष्टा निर्माण होते घाण जी निर्माण होते ती विष्टा फिल्टर होऊन तुटते आणि त्याच्यानं त्यापासून खत बनतं ते पाण्यात जातं आणि ते पाणी ह्या सर्व पिकाला मिळते त्या पिकातना त्या पाण्यातना सर्व काही त्यांना पोषण मिळतं आणि ते, ते पाणी परत शुद्ध होतं आणि मग ते परत फिश टँकला वापरलं जातं असं हा सायकल चालत राहतो ज्याच्याने पाण्याचा वापरही कमी होतो आणि कुठल्याही प्रकारचं बाहेरचं खत किंवा औषध आपल्याला टाकायला लागत नाही तुम्ही बघत असाल तर इकडे आपण दुसरे चेरी टोमॅटोज वगैरे पण केले आहेत हे दुसऱ्या प्रकारे केलेलं आहे दुसरी मेथड आहे ग्रो करायची अशा प्रकारे आपण भरपूर काही पालेभाज्या वगैरे घेता येतात ह्याच्यामध्ये इथे आम्ही डिस्प्ले केला आहे हा लेट्युस आहे वि विविध प्रकारचे रिलेटिव्स आम्ही ग्रो करतो आहे आता इथे बारा महिने आपण हे घेऊ शकतो कारण आपण पॉलीहाऊसच्या आतमध्ये असतो ह्याला औषधं वगैरे काही लागत नाही कारण जास्त प्रकारचे रोग वगैरे पण होत नाही ह्याला पॉली हाऊसच्यावर असल्याकारणाने आणि आपण जमिनीशी संपर्क नसल्याकारणाने तुम्ही इथे बघत असाल तर आपल्याकडे पाणी आहे ह्याच्या खाली आणि ह्याच्यावरती आपण ही झाडं पिकवतो आहे ह्याच्या आत कुठल्याही प्रकारचं मा जमीन माती किंवा काही वापरलं जात नाही कमी जागेमध्ये किंवा ज्याची जमीन जास्त सुपीक नाही आहे किंवा त्याच्यावर जास्त पीक होत नाही असं त्यांना वाटतं आ, तर कमी जागेवरती परत परत शेती करून आपण ही कमाई करू शकतो आता तुम्ही बघत असाल हा फक्त एक गुंठ्याचा प्लॉट आहे पण आम्ही आम्ही हा बारा वेळा हे पीक घेणार आहे याच्यामधनं एवढ्याच जागेमधनं कारण हा पॉली हाऊस आपण पाऊस असला काही असलं ऊन असलं किंवा गर्मी असली तरी आपण हा पीक घेतच राहणार आहे आणि आम्ही जे तुम्ही दिसता हे दोन महिन्याचा क्रॉप आहे एक महिना आपण नर्सरीमध्ये काढतो एक महिना इथे आपण वापरतो याचा किंवा असे बारा वेळा आपण हीच शेती करता येते त्या कारणाने आपलं उत्पन्न वाढतं त्या कारणाने कमाई पण वाढते माशाचं उत्पन्न हा एक सेकंडरी इन्कम आहे आपण जे बघतोय मासे पण आहेत आपल्याकडे माशांना आम्ही खायला जे घालतो पण मासे पण वाढतात साहजिक आहे त्या माशांना पण आपण विकतो त्याला आपण प्रायमरी इन्कम म्हणून नाही म्हणतात ते सेकंडरी इन्कम असते तर आम्ही जे इन्कम म्हणतोय लोकांना ती आम्ही हीच जाग जास्त फोकस करायला सांगतो कारण ही आपल्याला रेग्युलरली मंथ टू मंथ इन्कम येत राहते ती आपल्याला तीन सहा महिन्यानंतर जेव्हा आपण माश्याची वाढ होते तेव्हा आपण मासे विकून जेव्हा मासे बदलू ती पण एक साईड इन्कम होते हे डबल इन्कम याच्यात चालू राहतं हे पाणी आपण कधी टाकत नाही तेव्हा जरी तुमच्याकडे पाणी जरी कमी असलं तरीही ही शेती करता येते सध्या आपल्या सिस्टममध्ये पंचवीस हजार लिटर पाणी आहे आणि आपण एवढ्या सिस्टमसाठी फक्त आठवड्याला दोन तीन हजार लिटर पाणी ॲड करतो याच्या व्यतिरिक्त आपण जास्त पाणी वापरत नाही तेव्हा आपला पाण्याचाही खर्च किंवा पाणी पंप करायचा खर्च काही जास्त नाही आपल्याला किंवा खतं वापरत नाही आपण कुठल्याही प्रकारची एक्स्टर्नल खतं ड्रेनचिंग वगैरे काही करत नाही तेव्हा तोही खर्च कमी होतो कुठलं पेस्टिसाईड वापरत नाही औषध वापरत नाही काही स्प्रे करत नाही कारण आपण जर काही स्प्रे केलं ते पाण्यामधनं माश्याना जाईल आणि मासे, मासे सर्व मरतील तेव्हा हा त्याचा ते एक प्रूफ आहे की आपण कुठल्याही प्रकारचं औषध किंवा केमिकल मारत नाही हे सर्व केमिकल फ्री आहे तेव्हा खायलाही चांगलं असतं तब्येतीलाही चांगलं असतं एक प्रीमियम किंमतही घेऊ शकतात फार्मर्स जर पण हे विकायला गेलो तर त्याला प्रीमियम किंमतही मिळू शकते मार्केट याचं मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी फाईव्ह स्टार्समध्ये हॉटेल्समध्ये सगळ्या गोष्टींना भरपूर डिमांड असते कारण ते चांगल्या पिकपैकी पिकवलेलं असतं उगवलेलं असतं तेव्हा त्याची व्हॅल्यूही जास्त मिळते ते कॉन्ट्रॅक्ट करून नीट शोधून त्याला विकता येतं त्याने इन्कम इज बेटर होते कुठल्याही प्रकारचे पिकं आपण घेऊ शकतो पालक मेथीपासनं कोथिंबीरपासून सर्व काही घेऊ शकतो पण आम्ही ॲडवाईस करतो की ज्या पिकाने जास्त व्हॅल्यू ड्राईव्ह होईल जास्त किंमत मिळेल अशा गोष्टी आपण कराव्या इथे आपण लेटिव्ह करतोय ह्याचा खप लवकर असतो बेझील असतं केल असतं हे सगळे इंग्लिश व्हेजिटेबल्स जे आहेत जे बाहेर जे अजून पण कृषकमध्ये दाखवलेले गेलेत हे करण्यामध्ये फायदा आहे कारण त्याची किंमत जास्त मिळते आपल्याला आणि त्याने मग इन्कम जास्त होते साहजिक पॉलीहाऊसचा खर्च वेगळा असतो आमचा सेटअपचा एक खर्च वेगळा असतो तो आपण डिझाईनप्रमाणे जागेप्रमाणे वगैरे सगळं ठरवतो हो आणि काय मटेरियल आहे कुठे लोकेशन आहे किती लांब आहे त्याप्रमाणे ते सर्व ठरतो स इमिजिएटली ते असं पेपरवर म्हणजे एक कॅन्ड फिगर नाही आहे अशी त्याची आपण पाणी कधीच बदलत नाही याचं आपण फक्त पाणी टॉपअप करतो जेवढं पाणी संपतं तेवढं आपण फक्त ऍड करतो पाणी कधीच बदलत नाही याचे मतलब जेवढं पाणी जुनं होतं तेवढं त्याच्यामधलं ते पोषण वाढतं तेव्हा अजिबात पाणी बदलायची कधीच गरज पडत नाही ही एक अशी मास, एक नॅचरल सिस्टम आहे जी मासे आणि झाडं यांच्यामधली एक सिस्टम आहे जर ते तुम्ही प्रॉपर सेट केली ती प्रॉपर एकदा सेट झाली की कुठल्याही प्रकारचं से सेंद्रिय किंवा असेंद्रिय खत वापरावं लागतच नाही आपल्याला मासेनाचे आपण काय नाही देतो त्याच्यातून सगळं काही मिळून जातं झाडांना अधिक माहिती हवी असेल याबद्दल तर आप सेंटर ऑफ एक्सलेन्स केवी के, के बारामतीमध्ये आपण तुषार जाधव सरांना कॉन्टॅक्ट करू शकता तुम्हाला ते आमच्याशी कॉन्टॅक्ट करून देऊ शकतात किंवा तेही माहिती देऊ शकतात तुम्हाला अजून काय तुम्हाला जर माहिती हवी असेल तर आम्ही प्रोव्हाइड करू शकतो